आपण आपल्या गावाकडे जायचं बरं का, शांत देव. मला दवाखान्यात राहावं लागणार आहे आता. मी निवांत येईन तुमच्या भेटीला.
गेले पाच दिवस तमाम महाराष्ट्राचं ज्या क्षणाकडे लक्ष लागलं होतं, ज्या दृश्याकडे लक्ष लागलं होतं, तीच ही दृश्य. आणि हीच दृश्य पाहिल्यानंतर राज्यभरातील मराठा तरुणांनी केलेला जल्लोष, गुलालाने माखलेली मुंबई आणि पाच दिवसांपासून मुंबईत ठाण मांडून बसलेली लाखोंची गर्दी आणि मराठा समाजाचं जोरदार सेलिब्रेशन, हे सगळं आपण आजच्या भागामध्ये बघणार आहोत. आणि त्यासाठी सुरुवात करूया आजच्या झिरो आवरच्या एपिसोडला. नमस्कार, मी pulbi bhave, Zero Hour मध्ये आपलं स्वागत. manoj jarange यांच्या आंदोलनाचा आजचा पाचवा दिवस अतिशय हॅपनिंग ठरला आणि त्याच्यावरतीच आपण दृष्टिक्षेप टाकणार आहोत. एकीकडे मुंबई हायकोर्टाने आज दुसऱ्या दिवशीही सुनावणीमध्ये सरकारसह आंदोलकांनाही जोरदार फटकारे मारले. त्यातच सकाळी आंदोलन चिरडलं जाणार की काय असं चित्र असताना दुपारी अचानक radhakrishna vikhe patil, shivendraraje bhosale आणि manikrao kokate यांच्या शिष्टमंडळाबरोबर हास्य विनोद करत आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये जरांगेंनी आपलं उपोषण सोडलं. मात्र त्यापूर्वी अनेक घडामोडी घडल्या आहेत आणि त्याआधी तुम्हाला थोडक्यात सांगते. हायकोर्टाने काल आदेश दिला आणि जरांगेंनीही आपल्या आंदोलकांना आवाहन केलं. त्यानंतर आज महापालिकेसमोरचा रस्ता, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसचे प्लॅटफॉर्म्स काही प्रमाणात मोकळे व्हायला सकाळी सुरुवात झाली होती. दुपारी एकला मात्र हायकोर्टाने खरडपट्टी काढत आझाद मैदानही तात्काळ रिकामं करण्याचा आदेश काढला. त्यानंतर वेगानं घडामोडी घडल्या. मैदानामध्ये आंदोलक आक्रमक झाले. आंदोलकाच्या नेत्यांनी तीन वाजताच्या सुनावणीमध्ये न्यायालयाची समजूत घालू अशी भूमिकाही घेतली. पण या सुनावणीमध्ये कोर्टाने अधिकच कठोर भूमिका घेतली. सरकार आणि आंदोलकांना दोघांनाही कठोर शब्दात सुनावलं. आणि त्याचवेळी सरकारनं स्थापन केलेल्या मंत्रिमंडळ समितीची महत्वाची बैठक झाली. यात जरांगे यांच्या बहुतांश मागण्या मान्य करण्यात आल्या. बैठकीच्या निर्णयांची प्रत घेऊन विखे आझाद मैदानात गेले आणि सरकारने gr काढल्यानंतर जरांगे यांनी आपलं आंदोलन मागे घेतलं.
इकडे जरांगेंनी उपोषण सोडलं आणि राज्यामध्ये जल्लोष सुरू झाला, आतषबाजी झाली. ज्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवर गेल्या चार दिवसांमध्ये गर्दी पाहायला मिळत होती ती आजही होती, मात्र आज आंदोलकांच्या चेहऱ्यावरती आनंदाश्रू होते. आंदोलक गुलालात माखले होते आणि आज त्यांचा ठेकाही वेगळाच दिसत होता, कारण त्यांचा नेता manoj jarange पाटलांनी ज्या ज्या मागण्या सरकारसमोर ठेवल्या होत्या त्यातल्या बहुतांश मागण्या मान्य झाल्या होत्या. त्याची माहिती देण्यासाठी विखे, shivendraraje bhosale आणि manikrao kokate आझाद मैदानावरती गेले. त्यांनी जरांगे यांना निर्णयातील बारकावे बराच काळ समजावून सांगितले. जरांगे यांनी माईक हाती घेतला, एक एक मागणीवरती काय झालं हे सांगितलं आणि आपण जिंकल्याचंही जाहीर केलं. कोणत्या होत्या या मागण्या आणि त्यावर सरकारनं काय घोषणा केली आहे पाहूयात आणि त्यासाठी जाऊयात मीडिया सेंटरला. तर जरांगेंच्या मागण्या आणि त्याच्यावरती सरकारची भूमिका. जरांगेंच्या मागण्यांमध्ये मराठा कुणबी एकच असल्याचा gr काढा अशी प्रमुख मागणी होती. त्यासाठी सरकारच्या घोषणेच्या अनुषंगाने दोन महिन्यांचा वेळ मागितला गेलाय. जरांगेंच्या मागण्यांमध्ये सगळे सोयरे लागू करा यासाठी आठ लाख हरकतींमुळे वेळ लागेल असं सरकारने सांगितलंय. कायद्यात बसणारं आरक्षण द्या असं जरांगेंच्या मागणीत होतं आणि सरकारच्या घोषणेनुसार उपसमितीने मसुदा तयार केलाय असं सांगण्यात आलंय. मनोज जरांगेंच्या मागणीमध्ये hyderabad gazetteer ची अंमलबजावणी करण्याबद्दल मागणी होती आणि सरकारच्या घोषणेमध्ये gr काढणार आणि तातडीने मान्यता असं एक महत्त्वाची घोषणा करण्यात आली. जरांगेंनी मागणी केलेली होती satara sansthan gazetteer ला मान्यता द्या आणि सरकारने घोषणा केलेली आहे gr काढणार एक महिन्याच्या अभ्यासानंतर. मराठा आंदोलकांवरचे गुन्हे सरसकट मागे घ्या अशी जरांगेंची मागणी होती आणि सरकारच्या घोषणेअंतर्गत gr काढणार, सप्टेंबर अखेरपर्यंत सगळे गुन्हे मागे घेणार असंही सांगण्यात आलंय. आरक्षणासाठी बलिदान देणाऱ्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत द्यावी अशी मागणी करण्यात आलेली होती आणि सरकारने घोषणा केली आहे gr काढणार, आर्थिक मदत देणार, शैक्षणिक पात्रतेनुसार सरकारी नोकरी देणार. तसंच अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदी नोंदीचा रेकॉर्ड लावा अशी मागणी आहे आणि सरकारने घोषणा केलेली आहे gr काढला जाईल, ग्रामपंचायतींवरती रेकॉर्ड्स लावणार असंही सांगण्यात आलेलं आहे. या मागण्या बघितल्यानंतर आपण आता थेट आझाद मैदानात जाऊया. तिथे आमचे प्रतिनिधी राजू सोनावणे आहेत आणि काल एकंदरीतच जी परिस्थिती होती, खचाखच मैदान भरलेलं होतं, त्यानंतर आत्ताची स्थिती काय आहे हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. राजू, काय परिस्थिती आहे सध्या आझाद मैदानावरती?
पूर्वी आपण पाहतोय की पाच दिवसापासून मराठा आंदोलनासाठी जे आहे ते आंदोलक या ठिकाणी बसलेले होते. आम्ही ज्या ठिकाणी उभा आहे आझाद मैदानाच्या बाहेर परिसरामध्ये आहे आणि पाहतोय की हा संपूर्ण रस्त्यावरती जे आहे ते आंदोलक बसले होते. संपूर्ण रस्त्यावरचा ताबा जो आहे तो आंदोलकांनी पाच दिवसांपासून घेतलेला होता. मात्र आज आपण पाहतोय का सगळी ही रहदारी जी आहे ती आता सुरळीत झालेली आहे. दोन्ही बाजूची वाहनं जी आहेत ती सुरळीत झालेली आपल्याला पाहायला मिळतात. हा अतिशय महत्त्वाचा रस्ता आहे, कारण सी एस टी स्थानक आहे, महापालिका आहे, आझाद मैदान आहे, कोर्टाकडे जाणारा रस्ता आहे, त्यामुळे आज हा खुला झालेला आहे. खरं तर आपण पाहतोय की आंदोलकांची मागणी होती, या मागणीवरती जे आहे ते आज निर्णय झालेला आहे, गुलाल उधळलेला आहे. त्यामुळे मराठा आंदोलकांसाठी एक प्रकारचं जे आहे ते आपण त्यांच्यासाठी ही दिवाळी जी आहे ती म्हणावी लागेल, कारण अनेक आठ मागण्या होत्या, आठ मागण्यांपैकी सहा मागण्या ज्या आहेत त्या मान्य झालेल्या आहेत. त्यामुळे आज गुलाल उधळत जे आहे ते आंदोलन मागे घेतलेलं आहे. आंदोलक आता मुंबईच्या बाहेर पडायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आपण पाहतोय का हा संपूर्ण भरलेला परिसर जो आहे तो आपल्याला रिकामा होताना पाहायला मिळतोय.
नक्कीच
वाहतूक जी आहे ती आता सुरळीत झालेली आपल्याला पाहायला मिळते.
नक्कीच परिसर रिकामा झालेला आहे, मुंबईचे रस्ते रिकामे झालेले आहेत आणि त्याचबरोबर आंदोलकांच्या सुद्धा मागण्या बऱ्यापैकी मान्य झालेल्या आहेत.
त्यामुळे कुठेतरी एक मोठा दिलासा.
ही महत्त्वाची गोष्ट आहे. धन्यवाद आपण जो अपडेट दिला त्याबद्दल. तर या मागण्या मान्य केल्यानंतर सगळ्यात मोठी प्रतीक्षा होती ती मुख्यमंत्री devendra fadnavis आंच्या प्रतिक्रियेची. आज मुख्यमंत्री devendra fadnavis नागपूर दौऱ्यावरती आहेत, पण तिथेही त्यांना पत्रकारांनी गाठलं आणि मराठा आरक्षणावरनं बोलतं केलं.
hyderabad gazetteer मुळे अशा प्रकारची नोंदी शोधणं हे सोपं होणार आहे आणि त्यातनं फॅमिली ट्री एस्टॅब्लिश करून अशा प्रकारचं आरक्षण देता येणार आहे. म्हणजे एकीकडे ज्यांना अशा प्रकारचा पुरावा मिळेल त्या सगळ्यांना ते आरक्षण मिळेल आणि जी obc समाजात भीती होती की सरसकट सगळे अशा प्रकारचं आरक्षण घेतील आणि ज्यांच्याकडे पुरावा नाही तेही आरक्षण घेतील आणि इतरही समाजाचे त्याच्यामध्ये घुसण्याचा प्रयत्न करतील, तर तशा प्रकारे आता या ठिकाणी होणार नाही. ज्यांचा खरा क्लेम आहे पण कागदपत्रांच्या अभावी त्यांना तो क्लेम मिळत नव्हता, अशा मराठा समाजाच्या लोकांना आता याचा फायदा मिळणार आहे. आरक्षण हे समूहाला नसतं, ते व्यक्तीला मिळत असतं आणि त्या व्यक्तीने ते क्लेम करायचं असतं आणि म्हणूनच अशा प्रकारे सरसकट करता येणार नाही, ते कायद्याच्या पातळीवर टिकणार नाही. आणि त्यांनी देखील काल ती भूमिका समजून घेतली, स्वीकारली आणि त्यांनी सांगितलं जर कायद्यात सरसकट बसत नसेल तर सरसकट करू नका. त्या संदर्भातल्या चर्चा मंत्रिमंडळ उपसमितीने केल्या, त्याचा gr तयार झाला, त्याच्यात काही बदल होते ते बदल आपण केले आणि तो gr देखील इश्यू झालेला आहे. आणि त्यासोबत इतरही काही अनुषंगिक मागण्या होत्या, त्या सगळ्या मागण्या मंत्रिमंडळ उपसमितीने त्या ठिकाणी मान्य केल्या. मी एक गोष्ट आपल्याला निश्चितपणे सांगतो, मला दोष दिले, शिव्या दिल्या तरीही मी समाजाकरता काम कालही करत होतो, आजही करतो आणि उद्याही करत राहील. मराठा समाज असो, obc समाज असो की महाराष्ट्रातला कुठलाही समाज असो, प्रत्येक समाजाकरता काम करणं हे माझं मी कर्तव्य समजतो. त्या कर्तव्यात कधी शिव्या मिळतात, कधी तुम्हाला फुलांचे हार देखील.
आणि निर्णयाचं स्वागत करत असतानाच मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी मुंबईकरांसह मुंबई पोलिसांचेही विशेष आभार मानलेत. शिवाय मुंबई महापालिकेच्या कामगारांचंही कौतुक केलंय. गेले पाच दिवस मुंबईमध्ये आंदोलन सुरू होतं, शिवाय त्यातच गणेशोत्सव होता, त्यामुळे यंत्रणेवरती प्रचंड ताण होता आणि अशातही यंत्रणेनं संयम राखत काम केलं आणि त्याचंच कौतुक मुख्यमंत्र्यांनी केलंय. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनीही आरक्षणावरच्या निर्णयाचं स्वागत केलं, तेही पाहूयात.
मोठ्या प्रमाणामध्ये आलेल्या सर्व बांधव भगिनींचं देखील अभिनंदन करतो. एक मोठा लढा मराठा समाजाने त्यांच्या न्याय हक्कासाठी इथं दिला आणि त्यामध्ये सरकार देखील सकारात्मक निर्णय सरकारने घेतला. मी मुख्यमंत्री देवेंद्रजी यांचे अभिनंदन करतो. देवेंद्रजी, मी आणि आणि अजितदादा आम्ही देखील या बाबतीमध्ये एक सर्वकष चर्चा केली आणि सकारात्मक चर्चा केली आणि त्याचबरोबर आमची जी काही मंत्रिमंडळाची उपसमिती आम्ही गठीत केली होती, radhakrishna vikhe patil त्यांचे सर्व त्यांच्या समितीमध्ये असलेले सर्व मंत्री यांचा देखील यांना देखील धन्यवाद देतो.
पण महायुती सरकारनं घेतलेल्या या निर्णयावरती राज्यातील obc नेत्यांकडनं मात्र कडाडून विरोध होताना दिसतोय. haribhau rathod, prakash shendge, laxman हाकेंपासनं जालन्यातील obc नेते navnath aaba waghmareंपर्यंत जवळपास सगळ्या नेत्यांनी आरक्षणावरच्या निर्णयाला विरोध केलाय आणि टीकाही केली.
समाजांनी आरक्षणाची लढाई जिंकली याचा अर्थ obc हरले, जरांगे जिंकले आणि भुजबळ हरले. हा जो निर्णय झालेला आहे अत्यंत चुकीचा झालेला आहे. hyderabad गॅझेट लावून gr काढून अशा पद्धतीने मागच्या दराने जर obc करणं चालू असेल तर हे परमनंट भटके विमुक्त छोट्या छोट्या जाती यांच्या आरक्षणावर डल्ला मारण्याचा हा मोठा डाव होता आणि तो सरकारने साधलेला आहे.
जी आरच्या भाषेमध्ये, वर्डिंगमध्ये फरक काहीच नाही, पण त्यांनी जी उपाययोजना सुचवलेली आहे ती उपाययोजना महाराष्ट्रातल्या ओबीसीचं आरक्षण संपवणारी आहे. मुळात हा gr संविधान विरोधी आहे. मुळात हा gr अगोदरच्या उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालयानं जे जजमेंट दिलेले आहेत त्या जजमेंटच्या विरोधातला आहे. हा gr काढण्याचा अधिकार शासनाला नाही. मुळात जी उपसमिती निर्माण केलेली होती त्या समितीनं तटस्थ राहून काही निर्णय घेण्याऐवजी बायस निर्णय घेतलेला आहे आणि मुळात obc आरक्षण अशा एक्झर्शनद्वारे मला वाटते संपुष्टात आलेलं आहे.
तर obc नेत्यांचा रोष वाढल्याचं दिसतंय. मात्र असं असलं तरी पण मुख्यमंत्र्यांनी विश्वास व्यक्त केलाय. इतकंच नाही तर नागपुरामध्ये सुरू असलेलं ओबीसींचं आंदोलन मागे घ्यावं अशी विनंती केली आहे. नेमकं मुख्यमंत्री काय म्हणाले आपण पाहूयात.
एक समज तयार झाला होता की त्यांचं आरक्षण काढून दुसऱ्या कोणाला तरी देण्याचा प्रयत्न होणार आहे, असं कुठेही झालेलं नाही. त्यामुळे मला असं वाटतं की आता obc समाजाने देखील या संदर्भात आता सगळी आंदोलनं ही परत घेतली पाहिजेत. आणि मी त्यांनाही आश्वस्त करतो की जोपर्यंत हे सरकार आहे तोपर्यंत दोन समाजांना एकमेकासमोर आणणं, त्यांच्यात तिढा निर्माण करणं, एकाचं दुसऱ्याला, दुसऱ्याचं तिसऱ्याला करणं हे आम्ही कधीच करणार नाही. आमच्याकरता महाराष्ट्राची सामाजिक वीण, महाराष्ट्राचं सोशल फॅब्रिक हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
त्यामुळे आता मुख्यमंत्र्यांना तर विश्वास आहे की दोन समाज एकमेकांसमोर येणार नाहीत. मात्र obc नेत्यांच्या प्रतिक्रिया पाहिल्यानंतर